नागपंचमीच्या दिवसाची सुरुवात छान अशी पूजा करून केली. पूजा झाल्यानंतर आमच्याकडे असा कागद मिळतो, तो आम्ही भिंतीला लावतो आणि त्याची पूजा करतो. देवाला नैवेद्यासाठी लाह्या आणि फुटाणे दाखवतो आणि असा फुलोरा बनवला जाते. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे वेण्या, फण्या, दिवे, मुठ्ठे, पापड्या असं बनवलं जाते. देवाला आरती केल्यानंतर तो जो फुलोरा आहे तो तळून घ्यायचा आणि देवाला नैवेद्य दाखवायचा. आमच्याकडे फुलोऱ्याचा नैवेद्य दाखवतात. जेवणात साधंच जेवण बनवतात. या दिवशी तवा टाकत नाही, त्यामुळे मग पुऱ्या बनवल्या जातात आणि साधी कढी आणि बिना कांदा लसूणाची बटाट्याची चटणी बनवल्या जाते. गोडमध्ये लड्डू किंवा मग गुलाबजामुन बनवले जातात. आम्ही यावेळेस गुलाबजामुन बनवले. तर मग असं होतं की मुलीला पुरी पाहिजे नव्हती, तर मग तिच्यासाठी अशी कढईमध्ये मी पोळी बनवली. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे कढई तिच्यासाठी छानशी पोळी भाजली. आमच्याकडे अशा प्रकारे आम्ही nagpanchmi साजरी केली. तुमच्याकडे कशी nagpanchmi साजरी करतात नक्की कमेंट करून सांगा. Thank you.